नमस्कार, पुन्हा एकदा आपलं एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पोलीस भरती, M P S C, U P S C, S S C G D अशा सर्व पदांसाठी महत्त्वपूर्ण अशा चालू घडामोडी बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही कोणतीही स्पर्धा परीक्षा करत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच स्पर्धा परीक्षांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती डेली येत राहत असतात. तर पहिली घडामोड आहे, बी सी सी आयने माजी कर्णधार एम एस धोनीच्या स्मरणार्थ त्यांची किती क्रमांकाची जर्सी निवृत्त केली आहे? तर बी सी सी आयने एम एस धोनी यांच्या स्मरणार्थ सात क्रमांकाची जर्सी निवृत्त केली आहे. दोन हजार तेवीसचा इंदिरा गांधी शांतता पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर दोन हजार तेवीसचा इंदिरा गांधी शांतता पुरस्कार डॅनियल बेरेनबोईम आणि अली अबू अवाद या दोघांना दोन हजार तेवीसचा इंदिरा गांधी शांतता पुरस्कार जाहीर झाला आहे. अलीकडेच प्रख्यात दक्षिण भारतीय संत आणि कवी थिरुवल्लूर यांच्या पुतळ्याचे अनावरण कोणत्या देशात करण्यात आले आहे? तर आताच कवी थिरुवल्लूर यांच्या पुतळ्याचे अनावरण फ्रान्स देशामध्ये करण्यात आले आहे. सौर ऊर्जेवरील देशातील पहिले अल्ट्रा फास्ट चार्जिंग स्टेशन कोणत्या शहरात सुरू करण्यात आले आहे? तर सौर ऊर्जेवरील देशातील पहिले ultra fast charging station Mumbai या शहरात सुरू करण्यात आले आहे. United World Wrestling Rising Star of the Year दोन हजार तेवीस म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर United World Wrestling Rising Star of the Year दोन हजार तेवीस म्हणून अंतिम पंघल यांची निवड करण्यात आली आहे. वुमेन प्रीमियर लीगमधील सर्वात महागडी अनकॅप्ड खेळाडू कोण ठरले आहे? तर वुमेन प्रीमियर लीगमधील सर्वात महागडी अनकॅप्ड खेळाडू काशवी गौतम ही ठरलेली आहे.
अलीकडेच संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या उर्वरित कालावधीसाठी कोणत्या टी एम सी खासदाराला राज्यसभेतून निलंबित करण्यात आले आहे? तर आत्ताच संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या उर्वरित कालावधीसाठी डेरेक ओब्रायन या खासदाराला राज्यसभेतून निलंबित करण्यात आले आहे. तेहतीसवा व्यास सन्मान या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर तेहतीसवा व्यास सन्मान पुरस्कार याने पुष्पा भारती यांना सन्मानित करण्यात आले आहे. राजस्थानचे नवे मुख्यमंत्री म्हणून भजनलाल शर्मा यांच्या नावाची घोषणा करण्यात आली, तर ते कोणत्या मतदारसंघातून निवडून आले आहेत? तर राजस्थानचे नवे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा हे सांगानेर या मतदारसंघातून निवडून आले आहेत. नुकतेच कोणत्या राज्याने महालक्ष्मी योजना सुरू केली आहे? तर आत्ताच तेलंगणा या राज्याने महालक्ष्मी योजना सुरू केली आहे. ऑक्सफर्ड डिक्शनरीने दोन हजार तेवीससाठी वर्ड ऑफ the year म्हणून कोणत्या शब्दाची निवड केली आहे? तर ऑक्सफर्ड डिक्शनरीने दोन हजार तेवीससाठी वर्ड ऑफ the year म्हणून रिज या शब्दाची निवड केली आहे. अलीकडेच कोणत्या मंत्रालयाने एक भारत सारी वॉकथॉन उपक्रम सुरू केला आहे? तर आत्ताच वस्त्र मंत्रालय या मंत्रालयाने एक भारत सारी वॉकथॉन हा उपक्रम सुरू केला आहे. यंदाचा पद्मपाणी जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर यावर्षीचा पद्मपाणी जीवनगौरव पुरस्कार जावेद अख्तर यांना जाहीर झाला आहे. W T A player of the year पुरस्कार कोणी पटकावला आहे? तर W T A player of the year पुरस्कार इगा स्विटेक यांनी पटकावला आहे.
नुकतेच रवींद्र बेर्डे यांचे निधन झाले आहे, ते कोण होते? तर आताच रवींद्र बेर्डे यांचे निधन झाले आहे. ते एक सुप्रसिद्ध मराठी अभिनेते होते. नुकतेच सर्वोच्च न्यायालयाने कलम तीनशे सत्तर रद्द करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयावर शिक्कामोर्तब केले आहे. ते केव्हा रद्द करण्यात आलेले होते? तर कलम तीनशे सत्तर हे दोन हजार एकोणीस साली रद्द करण्यात आलेले होते. मागासवर्ग आयोगाचे नवे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर मागासवर्ग आयोगाचे नवे अध्यक्ष म्हणून सुनील शुक्रे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सूर्याची पहिली पूर्ण डिस्क प्रतिमा कोणी घेतली आहे? तर सूर्याची पहिली डिस्क प्रतिमा आदित्य एल वन याने घेतली आहे. भारत देश कोणत्या देशाच्या सहकार्याने विनबैक्स हा संयुक्त लष्करी सराव आयोजित करतो? तर भारत देश हा व्हिएतनाम या देशाच्या सहकार्याने विनबेक्स हा संयुक्त लष्करी सराव आयोजित करतो. विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस युवकांचा आवाज या उपक्रमाचे उद्घाटन नुकतेच कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस युवकांचा आवाज या उपक्रमाचे उद्घाटन भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. अमेरिका या देशाकडून इंटरनॅशनल अँटी करप्शन चॅम्पियन या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर अमेरिका या देशाकडून इंटरनॅशनल अँटी करप्शन चॅम्पियन या पुरस्काराने निखिल डे यांना सन्मानित करण्यात आले. राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस चौदा डिसेंबर रोजी साजरा करण्यात येत असतो. गुवाहाटी मास्टर बॅडमिंटन स्पर्धेतील पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले? तर गुवाहाटी मास्टर बॅडमिंटन स्पर्धेतील पुरुष एकेरीचे विजेतेपद योहानेस सॉट मार्सेलिनो यांनी पटकावले आहे. मेरा गाव मेरा धरोहर प्रकल्प कोणत्या मंत्रालयाने सुरू केला? तर मेरा गाव मेरा धरोहर प्रकल्प सांस्कृतिक मंत्रालयाने सुरू केला आहे.
आठ डिसेंबर रोजी कोणत्या खासदाराला लोकसभेतून बेदखल करण्यात आले? तर आठ डिसेंबर रोजी संसदेतील घुसखोरी प्रकरणी मोहुआ मोइत्रा या खासदाराला बेदखल करण्यात आले. इजिप्तच्या राष्ट्रपतीपदी कोणाची निवड झाली आहे? तर इजिप्त या देशाच्या राष्ट्रपतीपदी फताह अल सिसी यांची निवड झाली आहे. अलीकडेच लॉन्च करण्यात आलेल्या भारतातील सर्वात वेगवान सौर इलेक्ट्रॉनिक बोटचे नाव काय आहे? तर अलीकडेच लॉन्च करण्यात आलेल्या भारतातील सर्वात वेगवान सौर इलेक्ट्रॉनिक बोटचे नाव बाराकुडा हे आहे. खेलो इंडिया पॅरा गेम्समधील प्रथम स्थान कोणत्या राज्याने पटकावले आहे? तर खेलो इंडिया पॅरा गेम्समधील प्रथम स्थान हरियाणा या राज्याने पटकावले आहे. जगातील सर्वात मोठ्या ध्यान केंद्र स्वर्वेद मंदिराचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर जगातील सर्वात मोठ्या ध्यान केंद्र सर्वेद मंदिराचे उद्घाटन भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. अंडर नाईन्टीन आशिया कप दोन हजार तेवीसचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर अंडर नाईन्टीन आशिया कप दोन हजार तेवीसचे विजेतेपद बांगलादेश यांनी पटकावले आहे. कसोटी क्रिकेटमध्ये पाचशे किंवा त्याहून अधिक बळी घेणारा आहे जगातील आठवा गोलंदाज कोण बनला आहे? तर कसोटी क्रिकेटमध्ये पाचशे किंवा त्याहून अधिक बळी घेणारा आहे जगातील आठवा गोलंदाज नॅथन लिऑन हा बनलेला आहे. सध्या भारतीय दौऱ्यावर आलेले सुलतान हैथम बिन तारिक हे कोणत्या देशाचे सुलतान आहे? तर हैथम बिन तारिक हे ओमान या देशाचे सुलतान आहेत. तर आजच्या चालू घडामोडी संपल्या. तर लवकरच भेटूत एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. जर स्पर्धा परीक्षा करत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती स्पर्धा परीक्षेसंबंधी डेली व्हिडिओ येत राहतात. धन्यवाद.